फलटणच्या कृषी प्रदर्शनात शंभूची हवा. जन्मापासून अंध असूनही मालकाच्या इशाऱ्यावर नाचतो हा कोंबडा. फलटणमध्ये सुरू असलेल्या श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन 2025मध्ये एकामागून एक अजब गोष्टी समोर येत आहेत. जगातील सर्वात बुटक्या म्हशीनंतर आता एका खास कोंबड्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. हा कोंबडा आहे फलटण तालुक्यातील सोनगावचा शंभू. विशेष म्हणजे शंभू जन्मापासून पूर्णपणे अंध आहे, तरीही त्याचा रुबाब एखाद्या राजासारखा आहे. मालकाच्या मांडीवरच रंगते पंगत. सोनगाव येथील एका शेतकऱ्याचा हा शंभू कोंबडा आता एक वर्षाचा झाला आहे. डोळ्यांनी दिसत नसूनही त्याने आपल्या मालकासोबत एक अतूट नाते विणले आहे. हा कोंबडा इतर कोंबड्यांसारखा जमिनीवर इकडे तिकडे भटकत नाही, तर तो आपल्या मालकाच्या मांडीवर बसून मोठ्या थाटात खाद्य खातो. मालकाचा आवाज आणि स्पर्श हीच त्याची नजर आहे. सोनगावचा लाडका शंभू आता फलटणचे आकर्षण. शिवाजीराजे उद्यानविद्या महाविद्यालय व कृषी महाविद्यालय फलटण यांच्या वतीने आयोजित या प्रदर्शनात शंभूला पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. अंध असूनही हा कोंबडा इतका शांत आणि माणसाळलेला कसा, असा प्रश्न प्रदर्शनास येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला पडत आहे. प्राणी आणि मानवाच्या प्रेमाचे अनोखे उदाहरण. शंभू लहानपणापासूनच दिसायला अशक्त आणि अंध होता, पण आम्ही त्याला जीवापाड जपले. आज तो आमच्या कुटुंबाचा सदस्य आहे, अशी भावना त्याच्या मालकाने व्यक्त केली. कृषी प्रदर्शनात येणारे विद्यार्थी आणि नागरिक या इवल्याशा जीवाचे कौतुक करताना थकत नाहीयेत.
मी रामलिंग दत्तात्रय झिलपे, राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आता हा जी कोंबडा इथे तुम्ही प्रदर्शनमध्ये आणलाय, तो म्हणजे काय वैशिष्ट्य आहे?
तो दोन्ही डोळ्यांनी पूर्ण आंधळा आहे, जन्मजात आंधळा आहे आणि इतर कोंबड्यांच्या तुलनेत त्याला 8 नख्यांच्या ऐवजी 10 नखे आहेत.
बरं. सांगा सांगा तुम्ही. तुम्हाला कधी कळालं आंधळा आहे म्हणून?
लहानपणीच कळालं. ज्यावेळेस तो आम्ही हे करायला लागलो की आमच्या म्हणजे असं कशाला धडकायचा, दुधाची बादली, जग किंवा इतर जाळे असे हे केलेले आहे, त्या जाळीला जाऊन धडकायचा, गायांना जाऊन धडकायचा.
हां. बरं.
त्यावेळेस आम्हाला समज हा, त्याला भीती म्हणून कसली वाटत नव्हती.
म्हणजे माणसांची यांची भीती वाटत नव्हती त्याला.
असं डायरेक्टली अंगावरती येऊन बसायचा. तिथेच आपण हे नाही केलं तर आवाज नाही केला की येऊन बसायचा.
बरं बरं.